नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता राया जीजीला म्हणत असतो, जीजी अगं जीव देणं हे कुठल्याही प्रश्नावरती उत्तर नाही आहे. तेव्हा लगेच आता जीजी मला लागते, हो का, मग राया कुठे उत्तर मला सांग ना. अरे तू तर सगळ्याला पाठ फिरून निघून जायला चाललाय ना, मग कशाला तू उत्तर देणार आहे माझ्या प्रश्नांची? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही जीजी, या सगळ्याला पाठ फिरून नाही जाते मी. तेव्हा जीजी म्हणू लागते, मग का सांगत नाही तुझ्या मनातलं? अरे तुझ्या मनात एवढं प्रेम आहे मंजिरीविषयी, मग का बोलत नाही आहे, का मन मोकळं करत नाही आहे तिच्याजवळ? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, जीजी तू समजते असं नाही आहे गं जीजी, माझं मिसफायरवरती खूप प्रेम आहे, स्वतःपेक्षा जास्तही प्रेम आहे गं. तेव्हा जीजी म्हणू लागते, मग राया अरे का सांगत नाही आहे? अरे तू कशाला सांगशील, तू तर घाबरला ना, माझी मंजिरी विधवा आहे हे तुला माहीत झालं म्हणून तू तिला प्रेम सांगत नाही आहे ना. आधी तर तुझं खूप प्रेम होतं, मग आता का बोलत नाही आहे? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही जीजी असं नाही आहे. तेव्हा जीजी म्हणू लागते, समजलंय राया मला सगळं. अरे जेव्हा तुझं तिच्यावरती प्रेम होतं, तिच्याबरोबर मैत्री केली, तेव्हा तुला माहीत नव्हतं ना ती विधवा आहे, तेव्हा तर माझा विरोध होता. मी तुला सांगत होते राया, माझ्या मंजिरीपासनं दूर राहा, किती विरोध करत होते, पण नाही तरी तू तिच्याजवळ आला आणि मग तिच्यावरती प्रेम करायला लागला. आणि आता जेव्हा तुला समजलं की माझी मंजिरी विधवा आहे त्यामुळे तू तिला सोडून चाललाय, तेव्हा राया लागतो, नाही जीजी बंद कर, बास कर हे सगळं, असं नाही आहे. आता तू माझं ऐकून घे जीजी आणि मग तुला जे बोलायचं ते बोल. तेव्हा जीजी म्हणू लागते, काय ऐकू राया तुझं, सांग ना. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, जीजी असं नाही आहे गं, मला मुळात म्हणजे हे विधवा कुमारिका गरीब श्रीमंत हे पटतच नाही, कारण ही सगळी लेकरं आहेत ती आपल्या विठुरायाची, त्यामुळे मग ती गरीब असू श्रीमंत असू विधवा असू कोणी असू मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. पण जीजी त्या दिवशी तुला आठवतंय मी मिसफायरला माझ्या मनातलं प्रेम सांगण्यासाठी बाहेर घेऊन गेलो होतो आणि मी जेव्हा तिला तिकडे घेऊन गेलो तेव्हाच मला तिच्या मनातलं कळलं जीजी. तेव्हा जीजी मला लागते, असं काय कळलं राया ज्यामुळे तू तिला सोडून जायला निघालाय? तेव्हा राया म्हणू लागतो, कारण जीजी अजूनही मिसफायरच्या मनात तिच्या पहिल्या नवऱ्याचं प्रेम आहे. अगं खरंच जीजी, तुझ्या मुलाची जागा तिच्या मनातनं कोणी घेऊ शकत नाही, तिचं तिच्या पहिल्या नवऱ्यावरती खूप प्रेम आहे. आता लगेच रायाला आठवतं की मिसफायर म्हणालेली असते, माझं पहिलं प्रेम म्हणजे मिहीर, प्रेम म्हणजे अस्तित्व, मिहीर म्हणजे माझं सर्वस्व आणि जो अजूनही नसूनही असल्यासारखा आहे. हे सगळे काही क्षण आता रायाला आठवू लागतात. तेव्हा राया लागतो, त्यामुळे जीजी म्हणूनच मी हे पंढरपूर सोडून जाण्याचा निर्णय घेतला, कारण तुझ्या मुलाची जागा मी नाही घेऊ शकत जीजी. तिच्या मनात तुझ्या मुलाबद्दल खूप प्रेम आहे आणि ती ते कधीही विसरू शकत नाही आहे जीजी. आता मात्र जीजी रायाकडेच बघू लागते. तर इकडे मंजिरीला आता झोपेतनं जाग आलेली असते. आता मंजिरीला मात्र जीजीचं टेन्शन आलेलं असतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी आज सकाळपासून जरा विचित्रच वागते, का असं वागत असेल, तिच्या डोक्यात ना काय चालू आहे ते पण कळायला मार्ग नाही. नाही मला ना एकदा जीजीला बघून यावंच लागेल, मला ना अशी मनात धुकधुक वाटते, नक्की काहीतरी होतंय की काही, असं का वागते तेच कळत नाही. मी जीजीला बघून येते. असे म्हणून मंजिरी आपल्या रूममधनं आता इकडे जीजी नानाच्या रूममध्ये आलेली असते. आता मात्र नाना तिथे गाढ झोपलेले असतात, पण जीजी रूममध्ये नसते. आता मंजिरी हळूच दरवाजा उघडून बघते, जीजी दिसत नाही. आता मंजिरीला प्रश्न पडतो, जीजी एवढ्या रात्री कुठे गेली? घरात तर मला कुठेच दिसले नाही. आता मंजिरी हळूच नानांजवळ येते आणि त्यांना उठवण्याचा प्रयत्न करते. आता नानांनाही झोपेतनं जाग येते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना अहो जीजी कुठे? तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं मंजू बाळा असेल इथेच कुठेतरी. तेव्हा मंजिरी लागते, नाही नाना अहो मी घरात सगळीकडे बघितलं पण मला जीजी कुठेच दिसली नाही, कुठे गेली ती? आता नाना पटकन उठतात आणि लगेच इकडे बाहेर येतात आणि मंजिरीला म्हणू लागतात, मंजिरी बाळा काळजी करू नको, आपण तिला शोधू. असे म्हणून दोघेही आता तिला शोधत असतात. त्याच वेळेस इकडे जीजी रायाला म्हणू लागते, राया अरे तू मंजिरीच्या तोंडून जे ऐकलं ना ते फक्त अर्ध सत्य, अरे ते पूर्ण नाही आहे रे. तेव्हा राया म्हणू लागतो, म्हणजे जीजी तुला काय म्हणायचं आहे? तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे माझ्या मंजिरीने माझ्या मुलाशी लग्न केलं आणि त्याच दिवशी ती विधवा झाली. पहिल्याच दिवशी लग्नाच्या तिचा नवरा वारला रे. अरे त्यामुळे तिला नवऱ्याचं प्रेम कधीच मिळालं नाही. लहानपणापासून आईबापाचं प्रेमही तिला मिळालं नाही. तिला तिच्या मोठ्या भावाने वाढवलं आणि जेव्हा ती आमच्या घरात आली, अरे आमची मुलगी होऊन बनली रे. त्यामुळे आम्ही तिला आईबापाचं प्रेम दिलं आहे, पण तिला तुझ्या प्रेमाची गरज आहे राया, कारण तिचं तुझ्यावरती खूप प्रेम आहे. तुझ्या प्रेमाला असुसली रे राया ती. तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी असं असतं खरंच जर मिस फायरचं माझ्यावरती प्रेम असतं तर तिने कबूल केलं असतं, मला सांगितलं असतं ना. त्या दिवशी ती तसं नाही बोलली, तिने तिच्या मनातलं पहिलं प्रेम सांगितलं जीजी. तेव्हा जीजी म्हणू लागते, कसं सांगणार राया? अरे एखादी मुलगी लोकं आपल्यावरती आक्षेप करतील असं का बोलेल, का ती सांगेल? कारण तिने तिच्या अवतीभोवती जे मर्यादेंची कड्या बांधल्यात ना त्या ती काढून टाकायला तयारच नाही आहे राया. अरे सगळ्या मर्यादांनी ती गुंडाळून गेली आणि त्या मर्यादा तुला तोडाव्या लागतील राया. म्हणून तुला तुझ्या मनातलं प्रेम तिला सांगावं लागेल, कारण खरंच तिचंही तुझ्यावरती खूप प्रेम आहे. ती हे जाणवते पण बोलत नाही आहे, कारण तूही काही बोलत नाही आहे राया. त्यामुळे तुझ्या मनातलं प्रेम तिला सांगून टाक आणि मोकळा हो बघ, नाहीतर मला जगायचंच नाही आहे, असे आता रायाला जीजी म्हणत असते. त्याच वेळेस इकडे आता किचनमध्ये येताच मंजिरी लागते, नाना अहो जीजी कुठेच दिसत नाही, आता काय करायचे, कुठे शोधायचे तिला? मला तर खूप टेन्शन आलं आहे, खरंच काय करू काही समजत नाही आहे, कुठे गेली असेल? सकाळपासून जरा विचित्रच वागत होती. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ मंजिरी बाळा तू टेन्शन घेऊ नको, सगळं काही ठीक होईल, मी बाहेर बघून येतो. असे म्हणून नाना आता इकडे बाहेर येतात. त्याच वेळेस इथे आता जीजी रायाला म्हणू लागते, राया हे बघ तू वेडेपणा करू नको, तू मंजिरीला सोडून जाऊ नको. जर तुला मंजिरीला सोडून जायचं असेल तर मलाही जगायचं नाही आहे राया, कारण मी माझ्या मंजिरीला अजून दुःखात नाही बघू शकत. तू बघितलं कारण तिचं तुझ्यावरती प्रेम आहे म्हणून ती निक्कीशी तुझं लग्न होऊ देत नव्हती. तिने किती काय काय केलं. अरे निक्कीशी लग्न होऊ नये म्हणून ती त्या जय घोरपडेशी लग्नाला तयार झाली राया. हे सगळं तुझं लग्न थांबवण्यासाठी करत होती, कारण तिचं तुझ्यावरती खूप प्रेम आहे राया. आता रायाला लगेच काही क्षण आठवू लागतात. खरंच मिस फायरने माझं लग्न निक्कीशी होऊ नये म्हणून घोरपडेशी स्वतः लग्न करायला तयार झाली होती. तेव्हा राया लागतो, जीजी पण मिस फायरचं? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, नाही राया, अरे होतं तिचं मीरवरती प्रेम, पण आता नाही आहे. आता ती तुझ्या प्रेमाला सुचली आणि तिलाही तुझ्या प्रेमाचं येड लागलं आहे आणि तुलाही तिच्या प्रेमाचं येड लागलं आहे राया. त्यामुळे आता पुरे झालं राया, तुला तुझ्या मनातलं सगळं काही सांगून टाकावंच लागेल. आणि हे बघ, तुला जर असं करायचं नसेल ना राया, तर मला जगायचंच नाही आहे, मला जगायचंच नाही आहे राया, मला जायचं आहे आता देवाकडे, आता बास. तूही तिला सोडून जा आणि मीही तिला सोडून जाते. मला आता तिचंही दुःख बघवत नाही आहे, कारण तिने तिच्या आयुष्यात खूप काय काय भोगलं रे राया. त्यामुळे आता तुला तिच्या आयुष्यात प्रेमाचे रंग भरायचे आणि ते जर तुला जमत नसेल ना राया, तर खुशाल आम्हाला सगळ्यांना सोडून जा आणि मलाही जीव देऊ दे. तेव्हा राया लागतो, नाही जीजी, तू असं काहीही करणार नाही. असे म्हणून आता राया लगेच जीजीला पटकन घट्ट मिठी मारतो. त्याच वेळेस आता लगेच जीजी म्हणू लागते, मग राया मी म्हणते तसं करशील ना? अरे मलाही विठुरायाला तोंड दाखवायचं आहे, माझ्या मंजिरीत आयुष्यात आलेलं सुख बघायचं आहे रे राया. त्यामुळे राया प्लीज माझ्या मंजिरीशी लग्न करशील, तिच्यावर जे प्रेम आहे ते तिला सांगशील, तुझ्या मनात काय आहे तिच्याविषयी बोलशील राया, बोल ना. आता राया मात्र जीजीकडे बघू लागतो. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, राया जर तुला असं करायचं नसेल तर तुझी ही जीजी आजच स्वतःला संपवणार आहे. मग बघ तुला काय करायचं आहे, तुला हे सगळं सोडून जायचं आहे की तुझ्या जीजी आणि तुझ्या मिसफायरजवळ राहायचं आहे? तेव्हा लगेच राया पटकन जीजीला मिठी मारतो आणि म्हणू लागतो, नाही जीजी, मी तुला कुठेही जाऊ देणार नाही, खरंच नाही जाऊ देणार. तेव्हा जीजी म्हणू लागते, याचा अर्थ राया? तेव्हा राया म्हणू लागतो, हो जीजी, मी मिसफायरला माझ्या मनातलं प्रेम सांगणार, तिला लग्नाची मागणी घालणार जीजी, मी सगळं काही कबूल करणार मिस फायरसमोर. तेव्हा लगेच जीजी मात्र खूप खुश होते आणि म्हणू लागते, राया खरंच खरंच तू असं करणार आहे? तेव्हा राया म्हणू लागतो, हो जीजी, पण तू स्वतःला काही करणार नाही, तू आता घरी येणार. तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे जर तू माझ्या मंजिरीशी लग्न करणार असेल तर मला इथेच स्वर्ग मिळाला की, मग मला वरती जाण्याची काय गरज आहे? मी असं काहीही करणार नाही, कारण माझ्या मंजिरीचं सुख, तुमच्या दोघांची नातवंड मुलं, मला सगळं काही बघायला किती मजा येईल. माझी नातवंड अशी मांडीवरती खेळतील, खरंच हे सगळं स्वर्गसुख मला इथे मिळणार असणं तर मी कशाला जीव देऊ? त्यामुळे राया मी असं काही करणार नाही, आता आपण घरी जाऊया. असे म्हणून आता राया जीजीला घेऊन घरी निघालेला असतो. इकडे मात्र मंजिरीच्या डोळ्यातनं धारा येत असतात, तिला रडू येत असतं, कारण जीजीचा काही पत्ता नाही, एवढ्या रात्री कुठे गेली असेल, आता फार सकाळ झाली तरी जीजी अजून घरी आली नाही, काय झालं असेल?
तेव्हा नाना लागतात, खरंच ना मंजिरी, मलाही टेन्शन आलंय गं. भूमी आज जरा विचित्र वागत होती आणि त्यात हे असं घर सोडून कुठे गेली? आता मात्र मंजिरी लागते, हे बघा नाना, आता पुरे झालं, आपण रात्रभर वाट बघितली, आता नाही, आता आपण तिला शोधायला जाऊया. असे म्हणून आता मंजिरी घरातनं बाहेर पडणार तेच लगेच राया आता जीजीला घेऊन घरी येतो. आता मात्र लगेच मंजिरी लागते, अगं जीजी कुठे गेली होती तू? मला किती काळजी वाटली जीजी, खरंच सांग बरं कुठे गेली होती, असं मला सोडून जात जाऊ नको. असे म्हणून आता पटकन मंजिरी लगेच जीजीला मिठी मारते आणि रडू लागते. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं असं काय करते? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जीजी अगं खरंच सकाळपासून एक तर असं विचित्र वागत होती आणि त्यात असं रात्री निघून गेली, मला खूप घाबरल्यासारखं झालं. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी तुला काय वाटलं, तुझी जीजी जीव द्यायला गेली का? आता मात्र लगेच राया मोठाले डोळे करून जीजीकडे बघू लागतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, जीजी असं काही अभद्र बोलत जाऊ नको, हे बघ पुन्हा सांगते, असं काही होणार नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं बोलते फक्त, मी थोडा जीव देणारे जाऊन. त्यावर लगेच आता राया म्हणू लागतो, मिस फायर जीजी असं काही बी करणार नाही हां, ती तुझ्यासाठी काही करायला तयार असते आणि ती कशाला जीव देईल. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी पाय मोकळा करण्यासाठी थोड्या वेळ गेले होते. तेव्हा लगेच आता मंजिरी रायाकडे बघू लागते आणि लागते, जीजी आणि हा कशाला आला इकडे, हा कुठे भेटला तुला? तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं मी पाय मोकळा करायला गेले होते ना, तेव्हाच तिकडे राया भेटला आणि मग तो मला इकडे घेऊन आला. तेव्हा लगेच आता मंजिरी रागातच रायाकडे बघत म्हणू लागते, आणि तो अजून गेला कसा नाही? तो तर हे सगळं सोडून जाणार होता ना, त्याचं खूप महत्त्वाचं काम होतं ना, मग अजून कसा गेला नाही? तेव्हा जीजी म्हणू लागते, मी नाही अडवलं बाई मंजिरी त्याला, त्याचं त्यालाच विचार. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर तुला आणि जीजीला सोडून मी कुठेही जाणार नाही. आता मात्र मंजिरी रायाकडेच बघू लागते. त्याच वेळेस आता जीजीला लगेच मंजिरी म्हणू लागते, जीजी तू याला खडसावलंय का, तू सांगितलंय का? तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही मंजिरी मी कशाला सांगू बाई, आणि तो काय माझं ऐकणार आहे का? ऐकायचं असतं तर असा बॅग घेऊन थोडी निघाला असतो तो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, मग ही अशी सद्बुद्धी कुठून आली अचानक याला? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर मी आता कुठे बी जाणार नाही, माझं कुठलंही महत्त्वाचं काम नाही आहे. आता मात्र जीजी म्हणू लागते, बघ बघ मंजिरी आता राया कुठेही जाणार नाही आहे. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, बरं जीजी चला मी निघतो. आता लगेच जीजी रायाजवळ येते आणि हळूच त्याला कुजबूज करत म्हणू लागते, राया लवकर येशील ना मागणी घालायला? तेव्हा राया म्हणू लागतो, हो जीजी तू काळजी करू नको, मी लवकरात लवकर येतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, नक्की ये. दोघे आता हळूच बारीक आवाजात कुजबूज करत असतात. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, दोघा मायलेकांचं काय चालू आहे आम्हाला पण समजू द्या, काय बारीक बोलताय? तेव्हा जीजी म्हणू लागते, कुठे काय मंजिरी, काहीच नाही. आता राया मात्र निघालेला असतो, पण मंजिरी मात्र विचार करू लागते, या दोघांचं नेमकं असं काय चालू आहे, दोघे हळूहळू बोलताय काय, हसताय काय, आणि हा राया जायचं थांबलाय कसा, नेमकं यांच्या मनात काय ना तेच कळायला मार्ग नाही, असा विचार आता मंजिरी करत असते. तर इकडे आता जेलमधनं निक्कीची सुटका झालेली असते. आता मात्र वकिलांनी निक्कीला सोडलेलं असतं. आता निक्की जेलमधनं बाहेर येताच मोठा श्वास घेते आणि आता जय आणि शशिकला मात्र तिच्या स्वागताला तिथेच उभं असतात. आता लगेच वकील साहेबांच्या पेपरवरती निक्की सही करते. त्याच वेळेस वकील साहेब लागतात, निक्की मॅडम, बाहेरच्या जगात तुमचं स्वागत आहे बरं का. खूप कष्ट आणि मेहनतीने तुमची शेवटी सुटका झाली. त्यामुळे निक्की मॅडम, मग मला माझं बक्षीस मिळायलाच हवं. तेव्हा निक्की म्हणू लागते, हो, एवढे कष्ट केले तू मला बाहेर काढण्यासाठी, मग तर तुला कष्टाचं फळ मिळायलाच पाहिजे. असे म्हणून आता निक्की लगेच वकिलांजवळ येते आणि जोरदार दिशी वकिलांच्या एक कानाखाली ओढते. आता मात्र वकील साहेब निक्कीकडेच बघू लागतात. तेव्हा लगेच निक्की म्हणू लागते, मिळालं फळ? अरे मूर्खा, मला बाहेर काढण्यासाठी एवढे दिवस लागले आणि वरतून बक्षीस मागतोय बाहेर काढण्याचं. हे सगळं काम तू आधी करायला पाहिजे होतं. एवढ्या दिवस मी त्या जेलमध्ये कसे काढले ना माझे मला माहिती. मिळालं ना तुला तुझं बक्षीस? तेव्हा वकील साहेब म्हणू लागतात, हो निक्की मॅडम, सॉरी. तेव्हा निक्की म्हणू लागते, माझ्यासमोर नीट राहायचं, निक्कीसमोर लायकीत राहायचं, नाहीतर बघ माझ्याशी गाठी सांगून ठेवतो. असे म्हणून आता वकील साहेब तिकडनं निघालेले असतात. त्याच वेळेस जय आणि शशिकला मात्र हसू लागतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, वा निक्की, एक नंबर, आवडलं आम्हाला खरंच. मला तर वाटलं होतं आता तू सुटूच शकत नाही, ती मंजिरी जोपर्यंत इथे तोपर्यंत तुझी काही सुटका नाही असंच वाटलं होतं. निक्की मात्र खूप भडकते आणि मला लागते, ए काकी, मंजिरीचं नाव घ्यायचं नाही, मंजिरी मंजिरी मंजिरी, मला ना तिचं नाव ऐकलं तरी डोक्यात राग येतो. तेव्हा लगेच जय लागतो, हे बघ निक्की, असा डोक्यात राग घालून घेऊ नको, एकतर आधीच आपला खूप वेळ व्हायला गेलाय. तेव्हा निक्की म्हणू लागते, जय, जो वेळ व्हायला गेलाय ना तोच भरून काढायचा आहे. मी या जेलमध्ये एक एक दिवस कसा काढलाय ना त्या एक एक दिवसाच्या यातना या मंजिरीला द्यायच्या. तेव्हा जय म्हणू लागतो, हो निक्की, असंच करायचं आहे, पण त्यासाठी आपल्याला हा राग डोक्यात शांत ठेवावा लागेल, असा उधळून चालणार नाही, कारण हा सगळा राग आपल्याला मंजिरीवरती काढायचा आहे. तेव्हा निक्की म्हणू लागते, हो, असा रागाचा भडका उडवणार आहे ना ती निक्की या रागाच्या भडक्यात जळून खाक झाली पाहिजे ती मंजिरी. आता हेच करणार ही निक्की. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अगदी बरोबर, आणि हे असं झालेलं बघायला मला खूप मजा येईल. त्यामुळे ना माझ्याकडे एक परफेक्ट सक्सेसफुल प्लॅन आहे, तो मी तयार करून ठेवला आहे आणि आपल्या तिघांना आता त्याप्रमाणे सगळं काही करावं लागेल. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, तुझ्याकडे ऑलरेडी प्लॅन तयार असतात? तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो, नाव माझं शशिकला. तेव्हा निक्की म्हणू लागते, बोल मग काय प्लॅन आहे? आता शशिकला आपला प्लॅन जय आणि निक्कीला सांगू लागते. आता मात्र त्या दोघांच्या चेहऱ्यावरचे हावभाव असे वाटत असतात की जणू काही प्लॅन खूपच भारी आणि यामुळे मंजिरीची नक्कीच ते वाट लावतील. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, अरे बापरे, एवढा भारी प्लॅन. तेव्हा मंजिरी लगेच कशी उद्ध्वस्त होईल आणि या प्लॅनची कधी सुरुवात करायची याची निक्कीला घाई झालेली असते. आता निक्की लगेच शशिकलासमोर हात पुढे करते आणि मला लागते, शशिकला काकी, मग या प्लॅनला सुरुवात करायला मी तयार आहे. आता शशिकलाही निक्कीच्या हातात हात देते. आता जयही खुश झालेला असतो. आता मात्र तीन तिगाडा आणि काम बिगाडा मी काय प्लॅन केले असतो हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इकडे आता रायाने मिसफायरला लग्नाची मागणी घालण्यासाठी बँड बाजा वारात घेऊन राया आता इकडे मंजिरीच्या घरी आलेला असतो. नाना जीजी खूप छान सुंदर असे तयार झालेले असतात. आता मात्र टिपिकल डंकी खूपच नाचत असतात. तेव्हा लगेच आता मंजिरी बाहेर येते, कसला आवाज येतोय? त्याच वेळेस राया लगेच तिथे होम पेटलेला असतो. तिथे मंजिरीचा हात धरून तिला ओढत घेऊन येतो आणि म्हणू लागतो, मिस फायर, एकदा दारूच्या नशेत याच होमाभोवती मी 6 फेरे घेतले होते. आता मला तो शेवटचा 7वा फेरा पूर्ण करायचा आहे. मिस फायर, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे आणि मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. आता मात्र मंजिरी कसा होकार देणार आणि मग मिस फायर आणि रायाचं कसं लग्न होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.